धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. मुंबई उच्च न्यायालयाने जी एक थप्पड महाविकास आघाडीच्या तोंडावर मारलेली आहे आणि त्याच्यातून त्यांचा जो राजकीय विकृत चेहरा आहे तो खप्पड झालेला आपल्यासमोर दिसतो आहे. कुणाला असं वाटेल मी काहीतरी यमक जुळवण्यासाठी थप्पड आणि खप्पड असे काहीतरी शब्द वापरते, प्रत्यक्षात परिस्थितीच तशी आहे. बदलापूरच्या जे काही अतिशय भयानक असं जे सगळं दुष्कृत्य घडलं त्या दोन छोट्या मुलींच्या संदर्भामध्ये आणि त्यावरून जे राजकारण ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने सुरू केलं त्याची परिणती अशाच पद्धतीने होईल, याला काही दुसरा पर्याय दिसत नव्हता. बाकीचं सगळं सोडा, प्रत्यक्ष महाविकास आघाडीच्या काळामध्ये पालघरला साधूंची निर्घृणपणे जमावाने हत्या केलेली होती. दिशा सालियन यांचा झालेला मृत्यू, सुशांत सिंग राजपूतची संशयित सगळी आत्महत्या काय, हे सगळे प्रकरण समोर होते आणि ते लोक आज बदलापूरच्या प्रकरणामध्ये बंदची हाक देतात, ज्यांना कुठलंही नैतिक, कुठलीही काही बात म्हणता येईल अशी नैतिक त्यांना हे उरलेलं नाहीये काही. तुम्ही कशाच्या आधार बरं, त्याहीपेक्षा सगळ्यात त्याच्यातला आक्षेपार्ह मुद्दा असा होता जो सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या ह्याच्यामध्ये पण समोर आला. सरकारी पातळीवरती, प्रशासनाच्या पातळीवरती जे जे काही प्रत्यक्ष पावलं उचलायला पाहिजे ती घेतलेली गेलेली आहेत. तसं असताना सुद्धा अशा पद्धतीचा बंद पुकारणे, अशा पद्धतीने त्यावरती गोंधळ घालणे, बाहेरून लोक आणून बदलापूरला गोंधळ करणे, त्या शाळेला बदनाम करणे, ज्या शाळेची 15 एकर जागा आहे, मुंबईला एक एक कण, एक एक जागेच्या एक एक ह्याला किंमत आलेली असताना, मातीच्या कणाकणाला किंमत आलेली असताना 15 एकर इतकी भव्य जागा ज्याच्यावरती सगळ्यांचा डोळा आहे, असे कितीतरी पैलू आता समोर येत चाललेले आहेत. आणि हे महाविकास आघाडीवाले निवडणूक तोंडावरती ठेवून निर्लज्जपणे बंदची जेव्हा हाक पुकारतात, त्याहीपेक्षा सर्वसामान्य लोकांचं जगणं तुम्ही वेठीला धरता, हा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यांचं हातावरती पोट आहे ते सगळे. आणि मी स्वतः 15-20 वर्षांपूर्वी शेतकरी चळवळीमध्ये ह्या सगळ्या बंद, रेल्वे रोको, रस्ता रोकोमध्ये सामील होऊन ही गोष्ट बोलतो आहे. कारण की जेव्हा तुम्ही सर्वसामान्य लोकांना वेठीत धरता तेव्हा सर्वसामान्य लोकांचा तुम्हाला पाठिंबा असत नाही. निषेध करायचे, मोर्चे काढायचे, सगळ्याचे एक विशिष्ट मार्ग आहेत. तुम्ही जर वारंवार कुठल्याही निमित्ताने हे करणार असाल, शेतकरी आजही आत्महत्या करतायत तेव्हा एकेकाळी शेतकरी चळवळीने हे जे सगळे मार्ग अवलंबलेले होते त्याला निदान काहीतरी एक भूमिका तरी होती.
आत्ताच्या ज्या पद्धतीनं हे सगळे म्हणजे चळवळी जेव्हा अशा काही गोष्टी समोर आणतात, ठेवतात किंवा महिलांच्या संघटना ज्या होत्या, कितीतरी दिवस आधीपर्यंतची गोष्ट आहे. आपल्याकडे जेव्हा नवविवाहितांना जाळल्या जायचं, त्यांची हत्या केली जायची, त्याच्या विरोधामध्ये फार मोठ्या प्रमाणात महिला चळवळीनं आवाज उठवलेला होता. आणि ह्या सगळ्याला नवविवाहितांची आत्महत्या असं न म्हणता हुंडा बळी असा शब्द त्याच्यानंतर तेव्हा ते सगळं कॉईन झालेला होता. चळवळीतले लोक, चळवळीतले कार्यकर्ते जेव्हा अशा पद्धतीनं आंदोलन करतात तेव्हा त्याला काहीतरी निदान अर्थ तरी आहे, त्याला एक काहीतरी समजा नैतिक आधार तरी आहे, एक विवेकाची त्याला त्याच्या मागं पार्श्वभूमी तरी आहे सगळी. पण हे राजकीय लोक ज्या पद्धतीनं, बरं त्याच्यापेक्षा दुटप्पीपणा बघा तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा की आत्ता तुम्हाला जर बदलापूरच्या संदर्भामध्ये तुम्ही इतके संवेदनक्षम असाल की तेव्हा प्रत्यक्ष तुमचं राज्य होतं तेव्हा तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचे कसे आणि काय धिंडवडे काढलेले होते याचे सगळे पुरावे समोर आहेत. महाविकास, मी सगळं काही जुनं बोलत नाही, पवारांचं जुनं राजकारण काय होतं आणि Congress चं जुनं राजकारण होतं सगळं आपण बाजूला ठेवू. 2019ला 26 नोव्हेंबर 2019ला उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तेव्हापासून ते त्यांचं सरकार कोसळेपर्यंत जून 2022 पर्यंत ह्या सगळ्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये कायदा आणि सुव्यवस्थाची परिस्थिती काय होती Maharashtra मध्ये? तुम्हाला कुठलं तोंडानं तुम्ही आता बंद पुकारता आहात? आत्ताच्या सरकारने तातडीनं काही त्या ठिकाणी हालचाल केलेली आहे, काही त्या ठिकाणी उपाय योजलेले आहेत, निलंबन झालेले आहेत, बदल्या झालेल्या आहेत, SIT गठीत झालेली, सगळ्या गोष्टी चालू आहेत. ते राहिलं बाजूला आणि तुम्ही बंद पुकारायला लागलात. आणि त्याच वेळी जेव्हा पश्चिम बंगालच्या प्रकरणामध्ये तुमच्या तोंडून एक शब्द फुटत नाही, एक ट्विट निघत नाही, तुम्ही काय भूमिका घेतली होती त्याच्या संदर्भामध्ये? या सगळ्यांना विचारायला पाहिजे की तुमची या संदर्भात काय भूमिका होती आहे. आत्ता सुद्धा अगदी यांचे प्रवक्ते सुद्धा राष्ट्रीय वाहिन्यांवरती जेव्हा चर्चेला येतात तेव्हा मिठाची गुळणी ठेवून गपचूप बसतात आणि बाकीचे बडबड करत राहतात. आणि तेच नेमका बदलापूरचा विषय आला की त्वेषाने बोलतात. सगळ्याच राजकीय पक्षांची ही अडचण होऊन बसलेली आहे की कुठल्या राज्यामध्ये अत्याचार झाले ते आधी तपासायचं, अत्याचार करणारा कोण आहे, बळी पडणारा कोण आहे, सगळ्यांच्या जाती तपासायच्या, धर्म तपासायचा आणि ह्या सगळ्या सोयीप्रमाणे आपली प्रतिक्रिया द्यायची. हे काय लावलेलं आहे? आज उच्च न्यायालयाने एक खरं तर फार चांगला निर्णय दिला आणि ह्याचा वापर करून घेऊन यापुढे जेव्हा जेव्हा कुठे असे राजकीय पक्ष बंद पुकारतील त्या त्यावेळेस त्याच्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांनी आपला निषेध नोंदवला पाहिजे असं माझं म्हणणं झालं. सर्वसामान्य लोक जेव्हा त्यांच्या ह्याला एखादी गोष्ट पटलेली असते आणि जे उत्स्फूर्तपणे बंद हे करतात ती गोष्ट वेगळी. आणि असं वारंवार समोर आलेलं आहे. निर्भयाच्या प्रकरणामध्ये असो Delhi ला किंवा भ्रष्टाचाराच्या आंदोलनामध्ये सर्वसामान्य लोकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दिला, त्याचं कारण तेच होतं. ह्याच्या पाठीशी काही कोणी पैसे देऊन आणलेले लोक नव्हते. असे ठाण्यामधून आणि मुंबऱ्यामधून लोक न्यायचे आणि बदलापूरला आंदोलन करायचं असा हलकटपणा नव्हता तो. राजकीय पक्ष हे ज्या पद्धतीनं वागत आहे, ज्या पद्धतीनं तिथली परिस्थिती जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावरती पूर्णपणे त्याचं वाटोळं करायला बसलेली आहे, त्याच्यावरची ही प्रतिक्रिया लक्षात घ्या, त्याच्यावरती बसलेली ही थप्पड आहे. उसंतवाणी. हाय कोर्ट म्हणे बंद करा बंद, वायफळ छंद थांबवा. मविआचे गेले घशातच दात, दाखवून हात अवलक्षण. तापवून हवा शेकू म्हणे पोळी, आदेशाची गोळी मर्मस्थळी. साधूंची ती हत्या दिशानी सुशांत, तेव्हा सारे शांत होते कसे? केतकी अर्णव करमुसे राणा, तेव्हा हा ठणाणा कुठे होता? तेव्हा गप्प होता कार्य आदुबाळा, आता लागे चाळा बोलण्याचा. कांत कायद्याची बसता थप्पड, तोंड हो खप्पड मविआचे, तोंड हो खप्पड मविआचे. अगदी तेव्हा अनंत करमुसे सारख्याला मंत्र्याच्या बंगल्यावर नेऊन मारहाण केल्या गेलेली आहे. अनिल देशमुखच्या प्रकरणामध्ये परमवीर सिंग आणि हे सगळे सांगतात की प्रत्यक्ष मंत्र्याच्या बंगल्यावर देऊन कसे लाच दिल्या गेलेली किंवा पैसे गोळा केले, हप्ते गोळा केलेले. आणि हे सगळे लोक आता Maharashtra बंदचं आवाहन करतात. लोकांना जेव्हा जेव्हा कुठल्याही एखाद्या विषयावर तीव्र संताप असतो तेव्हा तो रस्त्यावरती येतो, तो माणूस उत्स्फूर्तपणे येतो, उत्स्फूर्तपणे बंद पाळतो, उत्स्फूर्तपणे निषेध करतो, काळ्या पट्ट्या बांधतो, तोंडाला काळ्या पट्ट्या हे करेल, काय वाटेल ते करेल. पण जेव्हा राजकीय नेते अशा पद्धतीने त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी या तापलेल्या हवेवरती आपली पोळी शेकू पाहत असतील तेव्हा त्याचा कडक निषेधही झाला पाहिजे. आणि मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी त्यासाठी गुणरत्न सदावर्तेला अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की तुम्ही प्रत्यक्ष कृती केली. हायकोर्टमध्ये गेला, उच्च न्यायालयामध्ये गेलात, याचिका दाखल केली, त्यांच्याकडून तातडीनं या विषयावरती जो त्यांचा निकाल आला ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, नाही तर न्यायालयामध्ये पडत राहतात खटले सगळे. सार्वजनिक हिताची ही गोष्ट होती, त्याच्यावरती न्यायालयानं त्याची ताबडतोब दखल घेतली. गुणरत्न सदावर्ते सारखा वकील तिथं प्रत्यक्ष गेला, नाही तर नुसतंच बाकीची चर्चा बाहेर करत राहतात. त्यामुळं गुणरत्न सदावर्तेचं विशेष अभिनंदन. यापुढे केव्हाही राजकीय पक्ष त्यांच्या स्वार्थासाठी असे आंदोलनं करत असतील तर त्याला चाप लावला गेला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.